बसर्गे तालुका gadhinglaj येथील शहीद जवान प्रशांत शिवाजी जाधव यांच्या कुटुंबाने आपल्या घरातच शहीद जवान यांचा पुतळा बसवून मान्यवर आजी माजी सैनिक संघटना gadhinglaj, Belgaum, बसर्गे यांच्या उपस्थितीत बसवून अनावरण करण्यात आले. यावेळी प्राध्यापक डॉक्टर गोपाळ गावडे, माजी सैनिक शशिकांत जाधव यांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी वीरपत्नी पद्मा जाधव, वीरमाता सौ रेणुका, वीरकन्या कुमारी नियती, वीरपिता शिवाजी जाधव, वीर आजी श्रीमती कमळाबाई जाधव, नायब सुभेदार दयानंद घोरपडे आदी उपस्थित होते.
ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशनी, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा। है अर्ज़ ये दीवाने की, जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो.
प्रशांत शिवाजी जाधव हे दोन हजार बावीस साली देशासाठी शहीद झाले. बसर्गे गावचे सुपुत्र नोकरीत भरती झाल्यानंतर अल्पावधीतच देशासाठी त्यांचा त्यांनी बलिदान दिलं. त्याच्यामुळे जाधव कुटुंबियांच्यावर एक शोककळा पसरली. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जाधव कुटुंबातील जवळजवळ तेरा लोक हे भारतीय सैन्यामध्ये भरती आहेत. त्याच्यामध्ये ही दुःखद घटना घडली आणि त्यामुळे जाधव कुटुंबियांनी जी शोककळा त्यांच्यावर पसरली, त्या दुःखातून थोडंसं आपण मन हलकं करावं म्हणून एक स्तुत्य असा उपक्रम त्यांनी राबवला की प्रशांतचा पुतळा आपल्या घरातच उभा करण्याचा जो त्यांनी निर्णय घेतला, हा निर्णय हा अविस्मरणीय आणि एक वेगळ्या प्रकारचा निर्णय आहे, धाडसी निर्णय आहे. कारण आत्तापर्यंत अशा प्रकारचा निर्णय कोणी घेतलेला नाही. यदा कदाचित हा पहिला असेल, कारण याचे याच्या चांगल्या गोष्टी अशा की जेव्हा असा एखादा पुतळा उभा करतो तेव्हा पुतळा उभा करणं सोपं असतं, पण त्याची निगा करणं, त्याची सेवा करणं, त्याचं पावित्र्य टिकवणं हे जनतेकडून केलं जात नाही. आणि त्यामुळे घरातच हा पुतळा उभा केल्यामुळे इथून पुढे त्याची कायमस्वरूपी चांगल्या पद्धतीनं एक सेवा केली जाईल.
प्रशांतला पुन्हा एकदा आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आहोत. आणि ज्या वीरमाता आहेत, वीरपत्नी आहेत, वीर आजी आहेत, वीरकन्या आहेत, यांना उदंड आयुष्य लाभू देत अशी मी प्रार्थना करतो. आणि मी त्यांचा पाहुणा आहे याचा मला अभिमान आहे. एवढं बोलून मी पुन्हा एकदा त्यांना श्रद्धांजली वाहतो.
जय हिंद. आज बसर्गे गावामध्ये माझ्या वीर भावाचं स्मृती घरामध्ये स्थापन झाली आणि आज मी त्यांच्या घरी आलो होतो, माझ्या भावाच्या घरी आलो होतो आणि मला थोडं त्या भावाविषयी काहीतरी सांगावं अशी माझी इच्छा झाली, म्हणून मी आज एक छोटीशी माझं बाईट देत आहे. माझा भाऊ दोन हजार चौदाला बावीस मराठ्यामध्ये भरती झाला. अहोरात्र प्रयत्न करून त्याची जिद्द होती की मी पण देशाची सेवा करावी. प्रशांतचे वडील सुद्धा देशाची सेवा करून निवृत्त झाले होते. तसंच माझ्या जाधव घराण्यामध्ये जवळजवळ आम्ही पंधरा जण देशसेवा काही जण करत आहोत आणि काही जण निवृत्त झालो आहोत. देवानं आमच्या घरावर, जाधव घराण्यावर नेहमी कृपा केली होती, पण काळानं एक माझ्या भावाला त्यामध्ये तो शहीद झाला. त्याचं दुःख आम्हा सर्व जाधव परिवारांना आहे. माझी देवाजवळ प्रार्थना आहे, त्यांना एक त्यांचा छोटासा कुटुंब आहे, त्यांची एक कन्या अकरा महिन्याची होती, तिचं वाढदिवस साजरा करायचा सगळा प्रयत्न चालू होता. तेवढ्यात त्याला युनिटनं कॉल बॅक केलं. मग तो परत युनिटला जात असताना, सियाचीन ग्लेशियरला जात असताना त्याचं आकस्मिक गाडीचं ॲक्सिडेंट झाला आणि त्यामध्ये ते प्रशांत शहीद झाला. मी देवाजवळ आणि प्रशांतजवळ मागणी करतो की नीतीला त्यांची कन्या तिथून आशीर्वाद देऊन तिला या देशासाठी तिनं कुठल्याही मोठ्या पदावर जाऊन देशाची सेवा, आमच्या महाराष्ट्राची सेवा आणि जाधव घराण्याचं तिनं नाव मोठं करावं असं मी देवाजवळ प्रार्थना करतो आणि त्यांच्या परिवाराला सुखशांती लाभू दे. आज माझा भाऊ जाऊन जवळजवळ तीन वर्ष झालं, पण माझी चुलती, माझी मावशी तिच्या डोळ्यातून नेहमी अजूनही पाणी जात असतात आणि त्यांची वीर पत्नीच्या सुद्धा ह्या भावना बोलून दाखवून जगाला कळणार नाही. ज्याच्या घरी शहीद होतो त्यांच्याच घरी ह्या सगळं दुःख काय असतं किंवा डोंगर काय असतं हे कळतं. सर्वांना जवानांचं फक्त पैसा दिसतो, पण त्यांचं त्या पाठीमागचं दुःख कुणाला कळत नाही. मी स ह्या तुमच्या चॅनलद्वारे मी सर्वांना विनंती करतो, शहीद परिवार फार देशासाठी मोठा त्याग करतो आणि त्यांच्या शहीद परिवारासाठी तुम्ही सर्वांनी देवाजवळ प्रार्थना करावं, त्यांच्या कुटुंबाला शांती लाभो हीच मी या चॅनलद्वारे तुमच्या विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.